गुरुवारी सकाळी दुधगंगा प्रकल्पाच्या किमी सहा मधील एच पी डी स्ट्रक्चरजवळचा भराव वाहून गेल्याने कालव्यात मोठी भेग पडली. या घटनेनंतर डाव्या कालव्यातील पाणी तात्काळ थांबवून उजव्या कालव्यात वळवण्यात आले आहे. सद्यस्थितीत प्रकल्पातील पाणी पूर्णतः बंद असून फुटलेल्या कालव्याचे पाणी ओढ्याच्या प्रवाहामार्गे वाहून नदीला मिळाले. या घटनेची माहिती मिळताच जलसंपदा विभागाचे अध्यक्ष अभियंता म्हेत्रे, कार्यकारी अभियंता अशोक पवार, कार्यकारी अभियंता स्मिता माने, तहसीलदार राधानगरी अनिता देशमुख तसेच तालुका कृषी अधिकारी राधानगरी यांच्याकडून तातडीने घटनास्थळी भेट देत तात्काळ कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. दरम्यान ओढ्याकाठी असलेल्या शेतामधील भातपिके काढून झाली असल्याने त्याचे कोणतेही नुकसान झालेले नाही. ऊस शेतीत काही प्रमाणात पाणी गेले असले तरी ते लगेच ओसरल्याने फारसा फटका बसलेला नाही. जलसंपदा विभागाने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पुढील उपाययोजना सुरू करण्यात आल्या असून कालव्याच्या दुरुस्तीसाठी लवकरच काम हाती घेण्यात येईल, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे. या प्रकरणामुळे भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी जलसंपदा विभागाने यंत्रणेची वेळोवेळी परीक्षण करण्याची गरज असल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी मत व्यक्त केले.